आधुनिक तंत्रज्ञान आणि कष्टाची सांगड, कोपरगावात 'फार्मट्रेक' भव्य शेतकरी मेळावा उत्साहात संपन्न. बदलत्या काळानुसार शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून श्रमाची बचत आणि उत्पादनात वाढ करणे काळाची गरज बनली आहे. याच उद्देशाने कोपरगावातील शेतकरी ट्रॅक्टर, येवला रोड आणि फार्मट्रॅक कंपनीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेला भव्य शेतकरी मेळावा व परिसंवाद मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्यास कोपरगाव परिसरातील ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या मेळाव्याला कंपनीचे दक्षिण पश्चिम महाराष्ट्र सेल अधिकारी भालचंद्र माने, regional business manager Ravindra Kadam, zonal manager farm power Abhishek Kumar, area service manager Sanjay Kumawat, area retail manager Mahesh Pawse, Vishal Zaware, area sales manager Shubham Khedkar आणि प्रोजेक्ट सपोर्ट ऑफिसर प्रकाश जेट्टी यांची प्रमुख उपस्थिती होती. या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचे श्रम कमी करून कमी वेळेत ट्रॅक्टरच्या सहाय्याने जास्तीत जास्त काम कसे करता येईल यावर तांत्रिक व मोलाचे असे मार्गदर्शन केले. मेळाव्याचे विशेष आकर्षण ठरले ते प्रगतशील शेतकरी उत्तम बादशाह, पुणे यांचे मार्गदर्शन. त्यांनी सेंद्रिय खतांच्या वापराद्वारे जमिनीचा पोत सुधारणे आणि पाण्याचा काटकसरीने वापर करून विक्रमी उत्पादन कसे घ्यावे याचे प्रॅक्टिकल सूत्र शेतकऱ्यांना सांगितले. तसेच विशाल झावरे, आप्पासाहेब गाडे व हरिश्चंद्र गायकवाड यांनी आपले अनुभव मनोगतातून व्यक्त केले. शेतकरी ट्रॅक्टरचे सर्वेसर्वा वेदांत करपे यांच्या मार्गदर्शनाखाली भूषण वडांगळे, सागर गायकवाड आणि अनिकेत करपे, महेश करपे यांनी या मेळाव्याचे अत्यंत नेटके नियोजन केले होते. आधुनिक कृषी अवजारे आणि फार्मट्रॅक ट्रॅक्टरची कार्यक्षमता पाहून शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शोरूमचे सर्व्हिस मॅनेजर गणेश मोकाटे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार शुभम खेडकर यांनी मानले. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी शोरूममधील सेल्स टीमने विशेष परिश्रम घेतले.